नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज तुम्हाला मी अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक काही ना काहीतरी म्हणजे एक अपेक्षा असते म्हणा किंवा इच्छा असते की आपलं स्वतःचं आणि हक्काचं घर असावं, पण ते काही केल्याविना पूर्ण होत नाही, आपली ती इच्छा पूर्ण होत नाही. तर त्याच्यासाठी आपण स्वामींची कोणती सेवा करायची की जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपल्या हक्काचं घर होईल. आणि मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की एक वर्षाच्या आत तुमचं हक्काचं घर झाल्याशिवाय राहणार नाही, कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की तुमची इच्छा ती पूर्ण होणारच. तर कोणती सेवा आहे आणि ती कशा पद्धतीने करायची, त्याच्यासाठी नियम काय पाळायचे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, जो माझं नाम जपतो त्याला मी जपतो आणि जो माझं नेहमी चिंतन करतो त्याला मी चिंत त्याची चिंता मी करतो. तर बघा, स्वामींना प्रत्येकाच्या आयुष्यातले आपले जे काही संकट असतात, जे काही अडचणी असतात, ते त्यांना बरोबर समजतात की कोणाच्या आयुष्यामध्ये काय अडथळे आहेत आणि कोणाच्या आयुष्यामध्ये कितपत आपण म्हणजे कोणाचे किती प्रारब्धाचे ब जे कर्म आहे, जे प्रारब्धाचे भोग आहेत ते कोणाचे वाईट आहेत, कोणाचे चांगले आहेत. आता बघा, प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं, स्वतःची गाडी असावी, स्वतःचं सगळं काही एक वेगळं असावं. स्वतःचं म्हणजे काय, जर समजा तुम्ही तुमची जॉईंट फॅमिली आहे आणि तुम्ही गावाकडे राहत असाल आणि तुम्हाला काही जॉब निमित्त किंवा काही निमित्ताने तुम्हाला जर शहरामध्ये राहायला यावं लागत असेल, तर तुम्हाला वाटत असेल ना आपलं सगळं सेपरेटच असावं. म्हणजे जसं की आता तुम्हाला एखादी देव, समजा तुमचं देवघर आहे तर देवघरात तुमचे देव सेपरेट असावेत, किंवा समजा तुम्हाला कोणी म्हणणारं नसावं की तू काय करतीयस, तू काय खातीयस, तू कुठे फिरतीयस, तू कशी झोपतीयस, काय, म्हणजे असं कोणीच तुम्हाला विचारणारं नसावं. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला फ्रीडम असावं. अशा म्हणजे तुम प्रत्येक आत्ताच्या ज्या कलियुग आहे त्या कलियुगामध्ये जे शिकलेले मुली आहेत त्यांना तर आजकालचं तसंच वाटतं की आपल्याला स्वतःचं. पण माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे, म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे की एखादी जॉईंट फॅमिली असेल तर त्यांना तोडून तुम्ही येऊ नका. पण काही जर तुम्हाला कारणास्तव बाहेर पडावं लागत असेल, तुमच्या घरापासून जर लांब जावं लागत असेल, तर तिथे तुम्हाला नक्कीच असं स्वतःचं आणि हक्काचं घर असावं असं वाटतं.
तर अशा वेळेला आपण खूप प्रयत्न करतो पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय सेवा करायची आहे की जेणेकरून त तुमची ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर बघा, जोपर्यंत आपलं आता समजा तुम्ही आपल्याला खूप म्हणजे घाई असते किंवा खूप एक्साइटमेंट असते, उत्सुकता असते की आता आपल्याला आपलं नवीन घर होणार आहे, नवीन घर होणार आहे, मग आपण ह्या उत्सुकतेत एक्साइटमेंटमध्ये आपण सगळ्यांना सांगून बसतो. म्हणजे आपल्याला एखादा फ एखादी जागा घ्यायची किंवा फ्लॅट घ्यायचा किंवा आपण सुरू केलेलं असतं काम, तेव्हाच आपण सगळ्यांना सांगून बसतो. पण असं करू नका, कारण तुम्हाला नेहमी माहिती आहे काही गोष्टी आपण सिक्रेट ठेवल्या पाहिजेत की जे कुठलीही गोष्ट सक्सेस होण्याच्या अगोदर जर तुम्ही दुसऱ्यांना सांगत बसले तर ती कदाचित आपली जी गोष्ट आहे, आपलं जे काम आहे ते पूर्ण होत नाही. आणि त्यामुळेच म्हणजे काही सगळेच लोक तुमचे वेलविशर असतात असं नाही आहे. काही लोकांना तुमच्या गोष्टी पचतील, काही गोष्ट काही लोकांना तुमच्या गोष्टी पचणारही नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणजे ज्या काही मेन मेन गोष्टी असतात, ज्या चांगल्या शुभ गोष्टी असतात, त्या गोष्टी म्हणजे पूर्ण व्हायच्या अगोदर कधीच कोणाला न सांगितलेल्या बऱ्या. तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा त्या फ्लॅटचा किंवा त्या जागेचा किंवा त्या घराचा ताबा जेव्हा तुमच्या हातामध्ये येईल तेव्हाच तुम्ही जवळच्या व्यक्तींना सांगा, घरातलं सांगा किंवा तुमच्या आईवडिलांना सांगा. पण आईवडिलांना तुमच्या कुठल्याही आईवडिलांना आपल्या मुलाचं मुलीचं चांगलं झालेलं, त्यांच्या भावना चांगलंच, आपल्या मुला मुलींचं चांगलं झालेलं त्यांना आवडतंच. पण त्या भावनेच्या भरामध्ये अजून ते चार लोकांना म्हणणार की माझ्या मुलीने घर घेतलं, माझ्या मुलीने असं केलं. म्हणून त्यांना असं सांगून ठेवा की मी फक्त तुम्हाला सांगते, कोणाला सांगू नका, असं म्हणून ते त्यांच्यापर्यंतच ठेवण्याचा प्रयत्न करा. पण ते काय होणार की जसं तुम्ही जेवढं जास्त लांब लोकांना सांगत बसाल तेवढं तुम्हाला ते काम पूर्ण होण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. त्याच्यामुळे जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही, जोपर्यंत तुमचं घराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ते कोणालाही सांगू नका. जसं की लोन व्हायच्या अगोदरपासून ते लोन पास झालं किंवा हातात फाईल आली किंवा पूर्ण घर झालं तोपर्यंत कोणालाही सांगू नका. ज्या दिवशी तुमचं पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही मोठी पूजा वगैरे करून सगळ्यांना व्यवस्थितपणे सांगू शकता. आणि त्यावेळेस सेवाही तुम्ही गुपित ठेवा की बाबा हे घर होण्यासाठी मी स्वामींची कोणती सेवा केली. कारण सेवा ही अशा लोकांना सांगा की ज्यांना स्वामींबद्दल काहीतरी महत्त्व आहे किंवा स्वामींबद्दल काहीतरी आपुलकी आहे आणि स्वामी कोण आहेत हे थोडं तरी माहिती असावं. नाहीतर ते काही लोक असे असतात की स्वामींबद्दल ते ऐकतात ऐकतात आणि म्हणतील काय ते स्वामी आणि कशाचं काय खरं असतं की घर बांधण्यासाठी कुठं स्वामींची सेवा केली आणि घर बांधलं, मी असं कुठं ऐकलं नाही आहे, असं म्हणतात आणि ते स्वामींची टीका करतात, निंदा करतात. आणि आपल्या स्वामी भक्तांना हे निंदा झालेली किंवा स्वामींबद्दल कुणी वाईट बोललेलं हे मला तरी आवडत नाही किंवा मला वाटतं की जे से स्वामी सेवेकरी असतील त्यांनाही आवडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही अशा लोकांना स्वामींबद्दल सेवा सांगा की जे स्वामींना मानतात आणि स्वामींची सेवा करतील. तर आता स्वामींची कोणती सेवा आहे बघा, तर गुरुचरित्राचे तुम्ही सात पारायण करायचे आहेत. सात गुरुचरित्र जर पारायण तुम्ही केले तर त्या पारायण पूर्ण व्हायच्या आतच तुमचं घर पूर्ण झालेलं असेल. त्याचबरोबर तुम्ही आता सात गुरुचरित्राचे पारायण तुम्ही जर म्हणाल की आम्ही जुन्या घरामध्ये आहोत, भाड्याच्या घरामध्ये आहोत, तर तिथे केलं तर चालेल का, किंवा नवीन घर झाल्यावरच करायचे? तुम्ही नवीन घर होण्यासाठी पारायण करत आहात, मग आज ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्या ठिकाणी तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आणि कंटिन्यू करायचे. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथा, अशा पद्धतीने तुम्ही जर सात पारायण करून सात पारायण करून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने करा. बघा तुमची इच्छा पूर्ण होतेच म्हणजे होतेच. आता जर समजा तुमचं दोनच पारायणामध्ये ते घर कंप्लीट झालं, पहिले दोन पारायण तुम्ही केले आणि तिसऱ्या पारायणाला तुम्ही नवीन घरामध्ये गेलात, तर काय करायचं, तर सात पारायण होईपर्यंत तुम्ही जुन्याच घरी राहायचं का, असं नाही. जेवढी पारायणं तुम्हाला म्हणजे जोपर्यंत घर पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही जुन्या घरामध्ये जेवढी पारायणं होतील तेवढी करा आणि राहिलेली जी काही पारायणं आहेत, आता समजा चार पारायणं तुमची जुन्या घरामध्ये होत असतील तर राहिलेली तीन पारायणं तुम्ही नवीन घरामध्ये सुद्धा पूर्ण करू शकता. पण तुम्ही अर्धवट सोडू नका. जो संकल्प केलेला असतो सात पारायणाचा तो पूर्ण करा. सात किंवा सातपेक्षा जरी जास्त झाले तरी चालतील, पण सातपेक्षा कमी करू नका, कारण तुमचा संकल्प असतो आणि जो संकल्प केला आहे तो तुमचा पूर्ण झालाच पाहिजे. जर तुम्हाला तो संकल्प पूर्ण करता येत नसेल तर तुम्ही संकल्प सुद्धा सोडू नका किंवा करू नका. आधीच ठरवा तुमच्या मनाला की तुमच्याकडून सात पारायण होतील का, जर होत असतील तरच संकल्प करा, अन्यथा करू नका. आता त्याच्यासाठी नियम आणि अटी आपल्या चॅनलमध्ये आपल्या चॅनलमध्ये गुरुचरित्राचे पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत हे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. त्याच्या त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही जर नियम आणि अटी पाळल्या तर नक्कीच तुम्हाला त्या गुरुचरित्र पारायणाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता जेव्हा तुम्ही दुसरी गोष्ट, दुसरी सेवा अशा आहे, तुम्हाला रोज अकरा वेळेस पुरुषोत्तम पुरुष सूक्त म्हणायचं आहे, स्त्री सूक्त म्हणायचं आहे. आता पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त ही आपल्या भगवान श्रीकृष्णांची, भगवान विष्णूंची आणि लक्ष्मी मातेची सेवा आहे. आता ही कशासाठी करायची असते तुम्हाला माहिती आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी आपल्या हातून श्री विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी मातेची सेवा झालीच पाहिजे. तुम्हाला जर बाकीचं काही जमत नसेल तर विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनाम सुद्धा तुम्ही जर रोज एक श्लोक विष्णू सहस्रनाम जर तुम्ही पठण केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही संकल्प कुठली जरी तुम्हाला सेवा करायची असेल तर एखादी गोष्ट किंवा एखादी इच्छा जर तुम्हाला पूर्ण करूनच घ्यायची आहे किंवा पूर्ण झालीच पाहिजे तर त्याच्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा, नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही एखादी जागा, एखादा फ्लॅट किंवा एखादी साईट बघायला जाणार आहात त्या दिवशी तुम्ही एकदा स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये जा आणि स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल अशा पद्धतीने घेऊन जा आणि स्वामींना प्रार्थना करा की स्वामी आज माझ्या जागेचा किंवा आज मी जागा बघायला जाणार आहे, फ्लॅट बघायला जाणार आहे, माझं बांधकाम सुरू होणार आहे आणि ते माझे पूर्ण होऊ द्या, कोणाची नजर लागून देऊ नका आणि ज्या काही राहिलेल्या सेवा आहेत त्या माझ्याकडून पूर्ण घ्या, कसली अडचण येऊन देऊ नका. अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना प्रार्थना करा आणि तुम्ही सेवेला लागा. बघा, बाकीचे सगळं स्वामींवरती सोडून द्या, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जेव्हा तुम्ही स्वामींना असं मनापासून बोलता, स्वामींना मनापासून प्रार्थना करता, तेव्हा नक्कीच स्वामी तुमची प्रार्थना ऐकल्याशिवाय राहणार नाहीत. कारण तुमच्या प्रार्थनेमध्ये तेवढा शुद्ध भाव असतो, शुद्ध तुमचं मन असतं, तेवढी श्रद्धा असते आणि ती स्वामींपर्यंत पोहोचतेच. भले तुमच्याकडून किती चुका होऊ द्या, पण तुम्ही जर स्वामींना शरण गेलात आणि स्वामींना जर तुमची कळकळून विनंती केली, कळकळून प्रार्थना केली तर नक्कीच स्वामी ऐकतात आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या बांधकामामध्ये ज्या तुमचं घर होण्यामध्ये अडचणी असतील किंवा काही अडथळे असतील, अजून काही लोन पास होत नाही आहे किंवा पैशाची कमी आहे, ते सगळं काही स्वामी बघून घेतील आणि तुमच्या सगळ्या अडचणींवर मात करून तुमचं स्वतःचं हक्काचं घर होईल, सगळ्या अडचणी दूर होऊन सगळं व्यवस्थित आणि सुरळीत चालेल. पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः सेवा करावी लागेल, मनापासून तेवढं स्वामींचं नामस्मरण करावं लागेल, गुरुचरित्राचे पारायण करावं लागतील, विष्णू विष्णू सहस्रनाम म्हणजेच लक्ष्मी मातेची सेवा करावी लागेल. बघा, या सगळ्या सेवा केल्याच्या नंतर तुमची इच्छा पूर्ण होते की नाही ते मला सांगा. जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की ताई, तुम्ही जी या व्हिडिओमध्ये सेवा दिली होती ती मी मनापासून केली आणि माझी इच्छा नक्की पूर्ण झाली, अशी तुमची कमेंट नक्की येणार आहे. तर ही सेवा केल्याच्या नंतर कोणाकोणाचं घर झालं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तेही कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन जर सेवा तुम्हाला माझ्याकडून ऐकायला आवडत असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.